मालमत्ता खरेदी करणं हे एक मोठं पाऊल असतं, पण कल्पना करा, तुम्ही घर विकत घेतलं आणि नंतर कळलं की त्यात दरवाजे किंवा खिडक्याच नाहीत. कसं वाटेल? सुदैवाने एका साध्या पण अत्यंत महत्त्वाच्या कायदेशीर नियमामुळे असा गोंधळ टळतो. आज आपण मालमत्ता हस्तांतरण कायद्यातील कलम आठ म्हणजेच सर्वसमावेशक नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. हा खरंच एक महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? म्हणजे जेव्हा घर खरेदी केलं जातं तेव्हा नक्की काय विकत घेतलं जातं? फक्त चार भिंती की त्यासोबत जोडलेली प्रत्येक लहान मोठी गोष्ट? कायद्याच्या नजरेत याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे.
जरा विचार करा, घर खरेदी केलं आणि नंतर कळालं की आपल्या मालकीचं फक्त भिंती आणि छप्पर आहे. काय होईल? ही तर खरेदी करणाऱ्यासाठी एका भयानक स्वप्नासारखीच परिस्थिती झाली ना?
आणि मग दरवाजे आणि खिडक्यांबद्दल काय? त्या तर घराचा एक अविभाज्य भाग आहेत. त्यांच्याशिवाय घराला घरपणच येत नाही. विचार करा, प्रत्येक गोष्टीसाठी जर वेगळा सौदा करावा लागला तर काय होईल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, घराच्या चाव्या. जर चाव्यांसाठी पण वेगळे पैसे मोजावे लागले तर किती विचित्र वाटेल, नाही का? <laughs> हे तर खरंच हसण्यासारखं आहे.
तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. जर असा कोणताही ठोस नियम नसता तर मालमत्तेचा प्रत्येक व्यवहार म्हणजे एक मोठा गोंधळ ठरला असता. प्रत्येक लहानसहान गोष्टीवरून न संपणारी घासाघीस आणि वाद झाले असते.
पण सुदैवानं या सगळ्या गोंधळावर कायद्याने एक अगदी सोपा आणि सरळ उपाय दिला आहे आणि तोच आहे आपला सर्वसमावेशक नियम. हा उपाय आपल्याला मिळतो मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशीच्या कलम आठमध्ये. हे कलम एक खूप महत्त्वाचा डिफॉल्ट नियम तयार करतो. आता डिफॉल्ट नियम म्हणजे काय? सोप्या भाषेत, जर खरेदीदार आणि विक्रेता यांनी मिळून काही वेगळं ठरवलं नाही तर कायदा आपोआप काही गोष्टी गृहीत धरतो.
आता कायद्याची भाषा बघितली तर ती थोडीशी किचकट वाटू शकते, पण घाबरू नका. याचा खरा अर्थ खूप सोपा आणि सरळ आहे. चला, या कायदेशीर भाषेचा सोप्या शब्दात अर्थ काय होतो ते समजून घेऊया.
याचा अगदी सरळ आणि सोपा अर्थ असा आहे की जेव्हा कोणी आपली मालमत्ता विकतं तेव्हा कायदा असं मानतो की ती व्यक्ती त्या मालमत्तेसोबत जोडलेले तिचे सगळे हक्क आणि सगळ्या आवश्यक गोष्टी पण विकत आहे. यासाठी वेगळं काही सांगायची किंवा लिहायची गरजच नाही.
पण थांबा, प्रत्येक नियमाला अपवाद असतो, तसाच यालाही आहे. हा नियम काही दगडावरची रेष नाही. कायद्याने यात एक खूप महत्त्वाची लवचिकता ठेवली आहे. चला तर मग बघूया तो अपवाद नेमका काय आहे.
कायद्यातले हेच ते महत्त्वाचे शब्द आहेत जे या नियमाला लवचिक बनवतात. याचा अर्थ असा की कायदा कोणावरही जबरदस्ती करत नाही. खरेदीदार आणि विक्रेत्यांना आपापसात बोलून स्वतःच्या अटी आणि शर्ती ठरवण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे.
आता हा वेगळा हेतू दोन प्रकारे दाखवता येतो. पहिला म्हणजे स्पष्टपणे व्यक्त केलेला. म्हणजे काय, तर करारातच स्पष्ट लिहून टाकलेलं असतं. उदाहरणार्थ, बागेतली ती शेड या विक्रीमध्ये दिलेली नाही. आणि दुसरा प्रकार आहे आवश्यकतेनुसार सूचित, म्हणजे जिथे परिस्थिती सगळं काही स्पष्ट करते, जसं की भाडे करार. यात फक्त मालमत्ता वापरायचा हक्क मिळतो, मालकी नाही. हे वेगळं सांगायची गरज नसते.
तर मग प्रश्न येतो की हे जे सर्व काही आपोआप मिळतं, त्यात नेमकं काय काय येतं? कायद्याच्या भाषेत या गोष्टींना कायदेशीर संलग्न बाबी किंवा लीगल इन्सिडेंट्स असं म्हणतात.
हो, तर या आपोआप हस्तांतरित होणाऱ्या वस्तू आणि हक्कांनाच कायदेशीर संलग्न बाबी किंवा लीगल इन्सिडेंट्स म्हणतात. चला, काही उदाहरणांवरून बघूया की वेगवेगळ्या मालमत्तेसोबत काय काय आपोआप मिळतं.
हा तक्ता बघितल्यावर हे अगदी सोपं होऊन जाईल. बघा, जर जमीन विकली तर फक्त जमिनीचा तुकडा नाही मिळत, तर त्यासोबत येण्या जाण्याचा मार्ग म्हणजे सुविधाधिकार आणि विक्रीनंतरचं भाडं वसूल करण्याचा हक्कही मिळतो. आता घराचं उदाहरण घ्या. घरासोबत कुलूप, चाव्या, दरवाजे, खिडक्या ज्या कायमच्या वापरासाठी आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपोआप येतात. तसंच एखादी मशिनरी विकली तर तिचं चालण्यासाठी आवश्यक असलेले सगळे भाग मिळतात. आणि जर एखादं कर्ज हस्तांतरित केलं तर त्या कर्जासाठी ठेवलेली सुरक्षा म्हणजे गहाणखत वगैरे, तेही सोबतच हस्तांतरित होतं.
बरं, हे सगळं तर ठीक आहे, पण मग प्रश्न असा येतो की या एका नियमाचे रोजच्या व्यवहारात नेमके फायदे तरी काय आहेत? हा नियम मालमत्ता व्यवहारांमध्ये इतका महत्त्वाचा काय आहे?
याचे फायदे खरंच खूप मोठे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे यामुळे करार सोपे होतात. प्रत्येक खिळ्या बोल्टाचा हिशोब करत बसावा लागत नाही. दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, भविष्यातले वाद टळतात. चाव्या दिल्या नाहीत किंवा खिडकी काढून नेली अशा भांडणांना जागाच उरत नाही. तिसरं म्हणजे मालमत्तेचे तुकडे होत नाहीत, तिचे हक्क अबाधित राहतात. आणि चौथं म्हणजे खरेदीदाराला एक पूर्ण वापरण्यायोग्य मालमत्ता मिळते, अर्धी कच्ची नाही.
थोडक्यात सांगायचं झालं तर कलम आठ हे मालमत्ता बाजारात एक प्रकारची स्थिरता आणि स्पष्टता आणतं. आयुष्यातल्या इतक्या मोठ्या आणि महत्त्वाच्या व्यवहारासाठी हा कायदा एक मजबूत, स्पष्ट आणि न्याय्य पाया तयार करतो.
कलम आठ आपल्याला हेच दाखवून देतं की एक चांगला डिफॉल्ट नियम किती महत्त्वाचा असतो, तो गोंधळ कसा टाळतो. आणि यावरून एक विचार मनात येतो की मालमत्तेच्या पलीकडे आपल्या रोजच्या आयुष्यातल्या करारांमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी गृहीत धरून चालतो. म्हणजे हॉटेलमध्ये जेवायला बसल्यावर ताट वाटी सोबत येईल हे आपण गृहीतच धरतो ना, त्यासाठी वेगळे पैसे नाही मागत. विचार करा, अजून अशा कोणत्या जागा आहेत जिथे आपण असे अलिखित नियम पाळतो?